जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
दुर्गवीर प्रतिष्ठान संस्थेच्या वतीने आजतागायत गड संवर्धन कार्य सातत्याने सुरू आहे. यासोबतच गडघेऱ्यातील गावे, शाळा यातील महत्त्वाच्या गरजा ओळखून त्या देण्यासाठीही दुर्ग प्रतिष्ठान प्रयत्न करीत आहे. याचाच एक भाग म्हणून दुर्गवीर संस्थेच्या सी एस आर उपक्रमाअंतर्गत आणि मॉर्निंग स्टार या कंपनीच्या सहकार्याने अनेक जिल्ह्यातील गडघेऱ्यातील शाळांमध्ये लॅपटॉप वाटप टप्प्याटप्प्याने सुरू केले आहे. sindhudurg जिल्ह्यातील लॅपटॉप मागणी केलेल्या तीस शाळांना त्यांच्या पटसंख्येनुसार साठ लॅपटॉपचे वितरण नुकतेच मालवण तालुक्यातील प्रगत विद्यामंदिर रामगड येथे करण्यात आले. यामध्ये सावंतवाडीमधील माणखोल, धवडकी, वेंगुर्ला तालुक्यातील पेंढऱ्याचीवाडी, केरवाडा, शिरोडा, कणकवली तालुक्यातील वरवडेमधील दोन शाळा, मालवण तालुक्यातील तोंडवली, वेरली, रामगडमधील दोन शाळा, आनंदवाड, आडवलीमधील दोन शाळा, आंबेरीमधील दोन शाळा, किर्लोस, मालवणमधील दोन शाळा, श्रावण, आचरा दांडी, शिरवंडे, वायरी भूतनाथ, देवबागमधील दोन, आंबवणे, वायरी, बांद, त्रिंबक, माणकोल या प्राथमिक तसेच माध्यमिक शाळांचा समावेश होता. दुर्गवीर प्रमुख संतोष हासूरकर यांनी प्रास्ताविकामध्ये संस्थेच्या कार्याची माहिती देत दुर्गवीर प्रतिष्ठानसोबत गडकिल्ले संवर्धन कार्यात सहभागी होण्यासाठी आवाहन केले. sindhudurg जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक शाळांतील मुलांना मोठ्या संख्येने लॅपटॉप देण्यामागचा हेतू हाच आहे की ग्रामीण भागातील मुलांना आधुनिक साहित्य उपलब्ध व्हावे, जेणेकरून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी हातभार लागेल आणि भावी पिढी डिजिटली साक्षर होण्यास मदत होईल, असे मत श्री हासूरकर यांनी व्यक्त केले. यावेळी शिक्षकांच्या वतीने दुर्गवीर प्रमुख श्री संतोष हासूरकर यांच्यासह इतर दुर्गवीरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर रामगड सरपंच श्री शुभम मठकर, दुर्गवीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री संतोष हासूरकर, श्री अभय प्रभुदेसाई, रामगड हायस्कूलचे मुख्याध्यापक अंकुश वळंजू सर, रामगड शाळा संस्था अध्यक्ष श्री सुभाष तळवडेकर, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष श्री वामन तर्फे सर, वरिष्ठ पत्रकार श्री विजय शेट्टी, दुर्गवीर सचिव श्री सागर टक्के, खजिनदार श्री सुरेश उंदरे, sindhudurg जिल्हा समन्वयक श्री अर्जुन दळवी, रत्नागिरी जिल्हा समन्वयक उपखजिनदार श्री प्रशांत डिंगणकर, दुर्गवीर सदस्य श्री महेश सावंत, प्रमोद डोंगरे आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी दुर्गवीर प्रतिष्ठानच्या sindhudurg विभागातील सर्व सदस्यांनी मेहनत घेतली. दुर्गवीरच्या गडसंवर्धन कार्यासोबत अशा शैक्षणिक उपक्रमात आपणही सहभागी होऊ शकता. तसेच आपण आपल्या ओळखीच्या कंपनीचा सी एस आर मिळवून देऊ शकता आणि आम्ही नक्कीच गडघेऱ्यातील असे अनेक उपक्रम यशस्वी पार पाडू. संस्थेस आपण दिलेली देणगी ऐंशी जी आयकर नियमांतर्गत कर सवलत पात्र आहे. यासाठी संपर्क क्रमांक नव्याण्णव तीस तेहतीस शहात्तर त्रेपन्न येथे संपर्क साधावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.